53व्या राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनास दिनांक 28 डिसेंबरपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही 53वं राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन दिनांक 28 डिसेंबर 2023 ते 1 जानेवारी 2024 या दरम्यान सोलापुरातील होम मैदानावर आयोजित करण्यात आलं असून 5 दिवसांच्या कालावधीत होणाऱ्या या कृषी प्रदर्शनात 300 स्टॉल्सचं नियोजन करण्यात आलं आहे. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं आणि स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापनेअंतर्गत हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. कृषी संशोधन केंद्र सोलापूर, डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ विभाग, रेशीम खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण आणि राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप उद्योजक, नवउद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिकाधारक, साखर कारखाने यांच्या सहभागानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान गुरुवारी 28 डिसेंबरपासून मोठ्या उत्साहात या प्रदर्शनाला प्रारंभ झाला. सकाळी 11 वाजता श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली.
संकटे पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. कर्पूरारुती ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಡಹರ ನೀಲಕಂದರ ನಿಗಮ ಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರ ಭರಣಗೆ ಬಾಲಿ ಬಲಿದನು ಹರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ ಘೋರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಸೂರ ಷಣ್ಮುಖನಯ್ಯಗೆ.
ದೇವ
यावेळी धर्मराज काडादी तसंच कृषी प्रदर्शन समितीचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी या प्रदर्शनाविषयी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आणि अत्यंत उपयुक्त अशा या कृषी प्रदर्शनाचा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं.
जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरचे अनेक लोक या प्रदर्शनामध्ये सहभागी होत आहेत. वेगवेगळ्या तंत्रज्ञान, शेतीविषयक माहिती याची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्या ठिकाणी मिळते आहे. आणि गेल्या वर्षीचा आपला प्रयोग पाहिला तर जवळजवळ 50 एक हजार लोक गेल्या प्रदर्शनाला भेट दिल्याचं आपण पाहिलं. एक चांगला प्रतिसाद त्यानिमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. यावर्षी त्याचाच पुढचा भाग म्हणून साधारण गेल्या वर्षी 150 स्टॉल्स होते, यावर्षी 300 स्टॉल्स त्या ठिकाणी आले. यामध्ये गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ही मोठा सहभाग त्या ठिकाणी राहिलेला आहे. या सगळ्याच्या मिळून हे कृषी प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्यांच्या सर्वांचं मी देवस्थानच्या वतीनं अभिनंदन करतो.
हो, सॉरी.
यावेळी दरवर्षीपेक्षा मोठा प्रतिसाद आपल्याला कृषी प्रदर्शनात मिळालेला आहे. जवळजवळ 350 स्टॉल, गेल्या कृषी प्रदर्शनात 150 स्टॉल होते, यंदा जवळजवळ 350 स्टॉलचं बुकिंग झालेलं आहे. शासकीय आत्मा, जिल्हा परिषद कृषी विभाग व विविध उद्योगांचेही सोलापुरात जे जे काही नवीन उत्पादन होतील त्या सगळ्यांचाही सहभाग आजच्या कृषी प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात आहे. 2-3 दिवस मोठेच कार्यक्रम आज आपण ठेवलेले आहेत. डॉग शो आहे, कॅट शो आहे, त्यानंतर पशूंचं प्रदर्शन आहे, त्यांची स्पर्धा आहे आणि क्रांती मळेकर यांचा खेळ पैठणीचा हा पण शो आहे. तरी समस्त सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी व शहरातील नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
याप्रसंगी कृषी अधीक्षक दत्तात्रय गवसाणे, आत्माचे प्रकल्प संचालक मदन मुकणे यांच्यासह नीलकंठ कोनापुरे, शिवकुमार पाटील, प्रकाश बिराजदार, मल्लीनाथ मसरे, चिदानंद वनारोटे, विश्वनाथ लब्बा, काशीनाथ दर्गो पाटील, काशीनाथ ढोले, विलास कारभारी, डॉक्टर राजेंद्र घुली, सुरेश मेहत्रे, बाबूराव मैंदर्गीकर, रतन रुक्के, सिद्धरामप्पा बमणी, मल्लिकार्जुन कळके, गिरीश गोरनळ्ळी, चन्नबसव नाडगौडा, पशुपती माशाळ, नितीन उपासे, वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ आदींची उपस्थिती होती.